लोकसभेच्या निवडणुकांची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं असून जवळपास 60% लोकांनी मतदान केलं. बारामतीसारख्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये सगळ्यात कमी मतदान झाल्याची नोंद करण्यात आली आहे. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान झालं. बारामती, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, माढा, रायगड, सातारा, हातकणंगले, लातूर, सोलापूर आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव या मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. महाराष्ट्रात एकूण 48 मतदारसंघ आहेत, त्यापैकी 24 मतदारसंघात मतदान पार पडले. ज्या 11 मतदारसंघात मतदान पार पडले त्या मतदारसंघात निवडणुकांचे कल काय असू शकतात याचाच या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आढावा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्यात या 11 मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. त्या 11 मतदारसंघामध्ये अनेक दिग्गजांचं भविष्य हे मतपेटीत बंदिस्त झाले. त्यांच्या नामावलीमध्ये सुप्रिया सुळे, नारायण राणे, विशाल पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, उदयनराजे भोसले, शाहू महाराज छत्रपती, ओमराजे निंबाळकर या दिग्गजांचा समावेश आहे. मध्यरात्र सुरू राहिलेली बँक, सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या आईंची घेतलेली भेट, रुपाली चाकणकरांनी केलेली इलेक्शन केंद्रावर पूजा या घटनामुळे मतदानाचा तिसरा टप्पा चांगलाच गाजला असला तरी 11 मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं किती जड आहे हे आपण थोडक्यात पाहूयात. पहिला मतदारसंघ येतो तो अर्थातच बारामतीचा. बारामतीच्या मतदारसंघामध्ये अजित पवार विरुद्ध सगळे पवार असा सामना शेवटपर्यंत बघायला मिळाला. मात्र सुरुवातीला अजित पवारांच्या विरोधकांनी जे काही रान उठवलं होतं ते शांत करत अजित पवारांनी शिवतारे, हर्षवर्धन पाटील, जानकर या सगळ्यांनाच आपल्या बाजूनं यशस्वीरित्या वळवून घेतलं. दुसरीकडे भावनिक मुद्द्यांना हात घालत सुप्रिया सुळे यांनी बारामतीत जोरदार प्रचारात आघाडी घेतली होती. मात्र शेवटच्या काही दिवसांमध्ये अजित पवारांनी ग्राउंडला जाऊन बाजी फिरवली असं म्हणलं जातं. सुप्रिया सुळे असो किंवा सुनेत्रा पवार, खरी लढाई ही शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्यातच आहे आणि दोघांनाही बारामती मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता जरी अजित पवारांचे पारडं हे शेवटच्या काही दिवसांमध्ये जड दिसत असलं तरी 4 जूनला निश्चित निकाल हाती येईल. दुसरा मतदारसंघ आहे तो माढ्याचा. माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये सरळ सामना होता. असं असलं तरी माढ्यामधल्या प्रत्येक आजी माजी आमदाराची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे मतदारसंघातील प्रस्थापित नेते असले तरी गेल्या दशकभराच्या काळात माढा मतदारसंघामध्ये उभ्या राहिलेल्या नव्या नेतृत्वाने त्यांना चांगलं आव्हान दिले. त्यात आता भाजपसारख्या संघटनात्मक पातळीवर भक्कम असलेल्या पक्षाची साथ या नेतृत्वाला लाभली आहे. त्यामुळे निंबाळकरांची बाजू या निवडणुकीत नक्कीच वरचढ राहील असं म्हटलं जात आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो धाराशिवचा. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील यांच्या सरळ सामना होतोय. जिल्ह्याचे आमदार, त्यांची ताकद ही कागदावर जरी भाजपच्या बाजूने म्हणजेच अर्चना पाटील यांच्या बाजूने असली तरी ओमराजे निंबाळकर यांची वेगळीच लाट या मतदारसंघामध्ये कायम बघायला मिळाली आहे. तरुण तडफदार नेतृत्व आणि त्याला सहानुभूतीची किनारा हे समीकरण धाराशिवमध्ये जुळले. त्यातच अर्चना पाटील यांना बऱ्यापैकी उशिरा मैदानात उतरवण्यात आले, त्यामुळे प्रचाराला वेळही कमी मिळालाय. हे सगळे मुद्दे लक्षात घेता ओमराजे निंबाळकर यांचं पारडं या ठिकाणी नक्कीच जड राहील. चौथा मतदारसंघ येतो तो साताराचा. सातारामध्ये उदयनराजे भोसले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे साताऱ्यातलं वातावरण हे बदलून गेलं होतं. छत्रपतींचे वारसदार, मराठा चेहरा, तडफदार व्यक्तिमत्व आणि भाजप व अजित पवारांची ताकद हे गणित उदयनराजेंसोबत असल्यामुळं साताऱ्यात शरद पवारांकडून ही जागा खेचून घेण्यात भाजपला यश येईल असं वाटतंय. शशिकांत शिंदे यांना मागच्या वेळेस स्वतःच्याच विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव स्वीकारावा लागल्यामुळे यावेळेस ते कितपत चमत्कार घडवू शकतात याबद्दल साशंकता आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो रत्नागिरी सिंधुदुर्गचा. नारायण राणे यांच्या बालेकिल्ल्यात राज ठाकरे यांनी सभा घेतल्यामुळे नारायण राणे यांना अजूनच बळ प्राप्त झाले. राणे आणि राज ठाकरे हे कॉम्बिनेशन कोकणातल्या शिवसैनिकांना नक्कीच स्वतःकडे आकर्षित करू शकतं. दुसरीकडे विनायक राऊत हे दोन वेळेला खासदार जरी असले तरी यावेळेस मात्र अँटी इन्कम्बन्सी हा फटका विनायक राऊत यांना बसू शकतो. मतदारसंघात जनसंपर्क नसणे, विकास कामांचा अभाव आणि रिफायनरीवरची वादग्रस्त भूमिका यामुळे विनायक राऊत अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये फार काही अनपेक्षित निकाल लागेल अशी अपेक्षा नाहीये. सहावा मतदारसंघ आहे तो सांगलीचा. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त चुरशीची निवडणूक होणार आहे. भाजप आणि शिवसेना यांचे उमेदवार एकमेकांसमोर थेट उभे राहिले असले तरी चर्चा आहे ती विशाल पाटलांची. विशाल पाटील यांच्या उमेदवारीचा थेट फटका हा शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना बसू शकतो. मत विभाजनामुळे आणि स्वतःचा एकही ग्रामपंचायत सदस्यही नसताना थेट लोकसभा लढवण्याच्या ठाकरे यांच्या हट्टामुळे महाविकास आघाडी ही जागा गमवू शकते. भाजपचे संजय काका पाटील आणि शिवसेनेचे चंद्रहार पाटील या दोघांनाही निवडणुकांमध्ये एक हाती हरवण्याची ताकद ही विशाल पाटलांमध्ये आहे. त्यामुळे सांगलीचा निकाल हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त धक्कादायक लागण्याची शक्यता आहे. सातवा मतदारसंघ आहे तो कोल्हापूरचा. शाहू महाराज छत्रपती यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून शरद पवारांनी महाविकास आघाडीकडून अचूक खेळी खेळली. तसेच सतेज पाटलांची भक्कम यंत्रणा ही शाहू महाराज छत्रपती यांच्या पाठीशी आहे. संजय मंडलिक हे दोन वेळा खासदार आहेत. कोल्हापूरचे महाडिक, कागलचे घाटगे, हसन मुश्रीफ ही सगळी नेते मंडळी मंडलिक यांच्या पाठीशी असल्यामुळे सतेज पाटलांची यंत्रणा यंदा किती काम करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. शाहू महाराज छत्रपती हे दत्तक असल्याचं विधान करून मंडलिकांनी कोल्हापूरकरांचा रोष ओढावून घेतला.
त्यामुळं असं असलं तरी ग्राउंडवरती छत्रपती शाहू महाराजांनी विकास कामे केली नसल्याची खंत कोल्हापूरकर बोलून दाखवतात. त्यामुळे कोल्हापूरची निवडणूक उत्कंठावर्धक होणार आहे हे नक्की. आठवा मतदारसंघ आहे तो हातकणंगलेचा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील विरुद्ध राजू शेट्टी अशी निवडणूक झाली. धैर्यशील माने यांचे घराणे अनेक वर्ष खासदारकी भूषवत आहे, त्यामुळे कदाचित अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना बसू शकतो. पण राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील यांच्यात मत विभाजन झालं तर त्याचा फायदाही माने यांना होऊ शकतो. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नववा मतदारसंघ आहे तो रायगडचा. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अनंत गीते आणि शिवसेनेकडून तर सुनील तटकरे हे राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अनंत गीते यांनी सुरुवातीपासून शरद पवारांच्या विरोधात आघाडी उघडली होती, मात्र शिवसेनेतल्या बंडानंतर ठाकरेंची साथ देणं त्यांनी पसंत केले आणि त्या बदल्यात त्यांना उमेदवारीही मिळाली. फक्त 5 वर्षात विकास कामे न केल्यामुळे अनंत गीते यांना फटका बसू शकतो. दुसरीकडे मधल्या 5 वर्षात तटकरे यांनी मतदारसंघातील संपर्क तगडा ठेवलाय. त्यांची मुलगी आमदार आहे, त्यांचा मुलगाही आमदार आहे, त्यामुळे तटकरे यांची ताकद जास्त मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. शिवसेनेचे सगळे आमदार त्यांच्या सोबतीला आहेत. वंचितचा उमेदवार रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये उभा राहिल्यामुळे मतविभाजनाचा फटका अनंत गीते यांना बसू शकतो. तटकरे विरुद्ध गीते या निवडणुकीमध्ये तटकरे यांचं पारडं जड मानलं जात आहे. 10वा मतदारसंघ आहे तो लातूरचा. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे हे भाजपकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसचे शिवाजीराव काळगे. यांना दुसऱ्यांदा तिकीट जरी मिळालं असलं तरी अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा सुधाकर शृंगारे यांना बसू शकतो. दुसरीकडे राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा, लातूरमधली अमित देशमुख यांची ताकद, हे सगळे मुद्दे लक्षात घेता काँग्रेसला पोषक असं वातावरण लातूर मतदारसंघामध्ये आहे. मतदारसंघातील संख्याबळ आणि काँग्रेसची पारंपरिक यंत्रणा याचा फायदा हा डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना नक्कीच होऊ शकतो. 11वा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूरचा. सोलापूर मतदारसंघ हा सुरुवातीपासून प्रचंड चर्चेत होता, कारण प्रणिती शिंदे यांनी इथं चांगलीच ताकद लावल्याचं बघायला मिळते. सोलापुरातलं डाव्यांची ताकद ही प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी आहे. त्याशिवाय वंचितने सोलापुरात उमेदवार न दिल्यामुळे मतविभाजनाचा धोका टळलेला आहे आणि मोहिते पाटलांनी सोलापुरातील त्यांची ताकद ही प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी उभी केलेली आहे. हे 3 फॅक्टर प्रणिती शिंदे यांना नक्कीच पोषक ठरू शकतात. प्रणिती शिंदे यांच्यासमोर राम सातपुते हे नवखे उमेदवार आहेत, त्यामुळे सोलापुरात आता तरी प्रणिती शिंदे यांचं पारडं जड मानलं जातंय. 4 जूनला लोकसभेचा निकाल येणार आहे, तेव्हा महाराष्ट्रातला या 11 मतदारसंघात मोदींचे किती खासदार निवडून येतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमचा मतदारसंघ कोणता आणि तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.